नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण नोंदवा. वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन देशांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या T20 विश्वचषकाचं आता जवळपास उत्तरार्ध 1-2 दिवसात सुरू होईल. पहिल्या चारही गटातील पहिल्या टप्प्यातील सामने जवळपास संपत आलेले आहेत. भारत कॅनडाविरुद्ध एक सामना खेळणं पहिल्या फेरीतील खेळणं बाकी आहे आणि 1-2 इंग्लंड, स्कॉटलंड, ऑस्ट्रेलिया यांचाही एक एक सामना राहिला आहे. मात्र आता सुपर 8मध्ये कोणकोणते देश असतील याचं चित्र जवळपास स्पष्ट झालं आहे. अ गटात भारत आणि भारताबरोबर अमेरिका हे दोन संघ असतील हे जवळपास निश्चित झालं आहे. ब गटात <clears throat> ऑस्ट्रेलिया सुपर 8मध्ये पोहोचला असून दुसऱ्या क्रमांकासाठी स्कॉटलंड असेल असं अंदाज आहे. क गटामध्ये अफगाणिस्ताननं सुपर 8मधील आपला प्रवेश निश्चित केला असून दुसऱ्या स्थानासाठी वेस्ट इंडिज दावेदार आहे. तर ड गटात दक्षिण आफ्रिका ही सुपर 8मध्ये पोचली असून दुसऱ्या यासाठी बाकी उर्वरित 3 संघात चुरस असणार आहे. आणि मग या सुपर 8चे सामने पुढच्या आठवड्यात सुरू होतील आणि 25 जूनला या स्पर्धेचा अंतिम सामना होईल. अंतिम फेरीपर्यंत भारत मजल मारेल असंच आजपर्यंतच्या खेळावरून दिसून येत आहे. आणि मग समोरून कोण असेल, मग त्यात तीन देशापैकी एक असू शकेल, दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया किंवा मग अनपेक्षितपणे एखादा देश वर उसळी मारेल आणि तो पण असू शकेल, किंवा मग अफगाणिस्तान पण अंतिम फेरीपर्यंत मजल मारू शकणारा संघ आहे असं दिसतं. असो, सध्या काल धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यात पावसानं उसंत घेतली होती. त्याचबरोबर लातूर, सोलापूरमध्येही पाऊस पडल्याचं काही वृत्त नाही.
इकडे <clears throat> आंध्र प्रदेशचे चौथे मुख्यमंत्री, चौथ्या वेळी चंद्राबाबू नायडू यांनी काल मुख्यमंत्रिपदाची शपथ घेतली आणि त्यांच्यासोबत लोकसभेच्या दोन जागी उमेदवार उभे करून दोन्ही विजयी करणारे आणि विधानसभेत 21 जागा उभा करून 21च्या 21 जागा जिंकणारे चित्रपट अभिनेते पवन कल्याण यांनी उपमुख्यमंत्री म्हणून तिथं शपथ घेतली. इकडं ओडिसा राज्यात प्रथमच भाजप तेथे सत्तेवर आला आहे आणि मोहन मांझी या आदिवासी नेत्याला भाजपनं मुख्यमंत्रीपदाची संधी दिली. काल भुवनेश्वर येथे मोहन मांझी यांच्यासहित 2 उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्र्यांनी शपथ घेतली. दोन्ही ठिकाणच्या शपथविधी समारंभाला पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि अनेक केंद्रीय मंत्री उपस्थित होते. मोहन मांझी हे सरपंच ते मुख्यमंत्री असा त्यांचा प्रवास आहे. तर चंद्राबाबू नायडू हे अनेक वर्ष आंध्र प्रदेशच्या राजकारणात एक प्रस्थ आहे. यापूर्वी ते 3 वेळेस आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री होते. आंध्रचं विभाजन झाल्यानंतर मात्र ते पहिल्या वेळेसच मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काल शपथ घेतली. तुर्तास एवढंच. धन्यवाद.